सागर, ऐंशी सालात वगैरे काय चित्रपट होते रे, आता तसे नाही राहिले, ते दिवस गेले.
धमाल.
हम्म, आता तशी मजा नाही.
आता तशी फिल्म येते.
कुठली फिल्म?
अरे बावीस तारखेला दिल दिमाग और बत्ती मराठीत ऐंशी आणि सत्तरीच्या सालाला एक ट्रिब्यूट म्हणून फिल्म बनवली आपण.
वा वा वा.
स्टारकास्ट माहिती आहे का? Dilip Prabhavalkar.
काय काय
Dilip Prabhavalkar.
काय म्हटलं तू?
Dilip Prabhavalkar.
शक्यच नाही, काही सांगते. कॅमेरा समोर लावले म्हणून काही सांगायचं, काही नको सांगू.
अरे खरंच आहेत.
खोटे खोटे रे.
अरे नाही, शक्य नाही काय, अशक्य काय, हा बघ आलो मी. खरंच आहे, हा सांगतो ते बरोबर आहे. आहे.
आहेत ते.
काय बोलायचं मला कळत नाही आता सध्या. पण आता कसं आहे, तुझ्याशी गप्पा मी कधी पण मारू शकतो, पण आता हे आलेत तर मला काही प्रश्न आत्ता एकदम असे सुचलेत चार पाच.
हम्म.
विचार.
विचार.
सर, आता हा म्हणतोय की तुम्ही ही फिल्म केलेली आहे दिल दिमाग और बत्ती, तर हे नवीन फिल्म डायरेक्टर्स वगैरे तुम्हाला अप्रोच होतात, तर मग तुमचं काय हे असतं?
हम्म. अ, मी सुरुवातीला स्क्रिप्ट वाचतो ती. मी कसं आहे, कोण कोण आहे आधी माहिती असेल तर फारच बरं असतं, नसेल तर मग मी स्क्रिप्ट वाचतो आणि ते स्क्रिप्ट वाचून अ, त्यातलं काही कळतं का बघतो.
हम्म.
पण दिल दिमाग बघ बघ बत्तीच्या बाबतीत मला जरा थोडासा एक अ, भ्रमनिरास झाला म्हटलं म्हणण्यापेक्षा पहिल्या वाचनात मला ती कळली नाही.
बर.
ती कुठल्याच व्याख्येत ती स्क्रिप्ट बसत नाही.
हम्म.
त्यातल्या व्यक्तिरेखा, त्यातल्या हालचाली, त्यातले प्रसंग, त्यातल्या घटना, त्यातलं कथानक, आशय हे इतकं वेगळं आहे आणि इतकं निराळं आहे की मला परत वाचायला लागलं.
हम्म. हम्म. तुम्ही म्हणलात की हा कॉमेडी आहे चित्रपट, तर आता तुम्ही एवढे वर्ष करताय, तर आत्ताच्या कॉमेडीमध्ये आणि आधीच्या कॉमेडीमध्ये काही फरक वाटतो का? आणि आ- आ- वाटत असेल तर तो काय आहे?
अ, तसं नाही ग- सांगता येणार, कारण प्रत्येक कॉमेडीचा ना प्रकार वेगळा आहे. अ, प- अगदी वेगवेगळे प्रकार आहेत त्याच्यात.
हम्म. हम्म.
मी म्हटलं त्याप्रमाणे ह्याच्यामध्ये एक क्रे क्रेझी कॉमेडीचा प्रकार ह्याच्यामध्ये आहे.
हम्म.
मग क्रेझी कॉमेडीचा अ, अशा प्रकारचा त्या- त्याचं एक लॉजिक, त्याचं तंत्र खूप वेगळं असतं. आणि याच्यामध्ये आणखीन एक ॲडिशनल हे म्हणजे हे ॲक्शन पॅक्ट आहे.
हम्म.
म्हणजे नुसते आम्ही बसून अशी जोक्स मारतोय असं नाही आहे.
नाही, हा.
कम्प्लीट ॲक्शन म्हणजे कोणाला सोडलेलं नाही त्यांनी. म्हणजे सोनाली कुलकर्णी, मी, वंदना गुप्ते, किशोर कदम, सगळे याच्यामध्ये फुल ॲक्शन आहे ह्याच्यात.
हा. हम्म. हम्म.
रोलर कोस्टर राईड म्हणतात, खालीवर खालीवर अशी अशी होते, किंवा तुम्ही जत्रेमध्ये जायंट व्हीलमध्ये बसता, काही वेळ कळत नाही तुम्ही काय करताय ते.
राईट आहे, हा. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हा. हम्म.
तसं गरगरायला होते हे करताना आणि तुम्हाला बघताना पण प्रेक्षकांना होईल.
हम्म, हम्म, हम्म.
वेगवेगळ्या अवतारात तुम्ही बघाल. मला एकट्याला नाही, अनेक लोकांना.
बरोबर. सगळे. मग आता तुम्ही म्हणलात अवतारात बघाल, तर ह्या मी ऐकलं की ह्या फिल्ममध्ये ऍक्टर्सचे वेगळे वेगळे कॅरेक्टर्स, भरपूर कॅरेक्टर्स आहेत, तर तुम ह्याच्या आणि तुमच्या कॅरेक्टरबद्दल काय सांगाल?
ह्याच्या कॅरेक्टरमध्ये हाच सांगेल तो नाही.
हा, ते तो सांगा, तो सांगा.
नव्या नव्या उमेदीचा, नव्या दमाचा हिरो आहे तो.
हा.
मा
त्याच्यामुळे आमचे तीन तीन हिरो आहेत. एक म- मयुरेश प्रेम आहे, न- पुष्कराज चिरपुटकर आणि सागर संत, हे तीन अगदी नव्या दमाचे, नव्या ऊर्जेचे असे हिरोज आहेत.
हां. हां. हं. हां. हं. हां.
आणि नवीन तीन हिरोईन्स आहेत, संस्कृती बालगुडे आहे, सखी गोखले आहे आणि ही रेवती लिमये, अशा तीन हिरोईन्स आहेत.
बरं. हं. हं. हं, हं.
आणि मग अ, सोनाली कुलकर्णी, किशोर कदम, पुष्कर पुष्कर श्रोत्री, आनंद इंगळे, मी, वंदना गुप्ते, मोठी फलटण आहे अशी.
हं. बरोबर. हं. हं. सगळी यंग लोकं पूर्ण.
हो, यंग ओल्ड म्हणजे सगळ्या वेगवेगळ्या वयाचे लोक आहेत.
हं.
त्याच्यामुळे या हे आमचा अभिनय बघत होते, आम्ही त्यांचा अभिनय बघत होतो.
हं.
असं गिव्ह अँड टेक थ्रूआउट
चालू होतं.
चाललं.
थ्रूआउट चाललं होतं.
तुझ्या कॅरेक्टरबद्दल काय सांगशील सांगा.
माझं कॅरेक्टर दिलीप म्हणून एक कॅरेक्टर आहे आणि खूप भोळा असा मुलगा आहे तो.
अच्छा. म्हणजे तू यांचं नाव घेतलंस, एक्सपिरियन्स घेतलास.
<laughs> त्यांच्याच नावाचं कॅरेक्टर असल्यामुळे ते खूप हिट कॅरेक्टर आहे.
हं.
आणि त्याचं लहान वयातच लग्न झालंय आणि तो ॲस्पायरिंग ॲक्टर आहे फिल्ममध्ये आणि अब्बास नावाच्या एका डिरेक्टरच्या खूप इन्फ्लुएन्स अंडर आहे, जे आनंद इंगळेंनी ते कॅरेक्टर केलं आहे.
बरं. हं, हं. बरं, बरं. तर सरांनी हसण्याचे आपले भरपूर हसवले, तर तुम्ही हसवा फसवी पण एक केले, तर त्याच्यात आणि आता हा पिक्चर येतो डी डी बी, तर त्यांचे रोल कसे वेगळे होते?
नाही, तसे वेगळे होते. मी म्हटलं त्याप्रमाणे अ, हसवाफसवी ही मॅड कॉमेडी नव्हती.
हं.
त्याच्यामध्ये प्रत्येक अ, सहा कॅरेक्टर जी होती माझी, त्या सहा कॅरेक्टर्सना एक रिअल लाईफ कॅरेक्टर्स होती.
हां. हं.
यातली जी कॅरेक्टर्स आहेत दिल दिमाग बत्तीमधली, ती आम्ही करताना सिरियसली केली आहेत.
हं. हां.
पण मी तुला म्हटलं त्याप्रमाणे ही अ, म्हणजे इलॉजिकल मॅड मॅडनेस आहे सगळा.
हां. हां, हां.
म्हणजे त्याला कुठलेही तुमचे कुठलेही बाकीचे नियम, रूल्स याला लागत
इलॉजिकल लॉजिकल.
ते लागत हां.
नाहीत.
तर तुम्ही म्हटलात की यंग भरपूर लोक आहेत तुमच्या फिल्ममध्ये, तर त्यांच्याशी वाईब कसं करता तुम्ही? का होतं ते लगेच?
नाही, हां, होतं लगेच काय प्रॉब्लेम नाही, प्रॉब्लेम नाही.
म्हणजे ते स्वभावावर आहे का असं काही नाहीये?
आता मी ते ग- गंगाधर टिपरे नावाची सिरियल करत होतो, तर माझा नातू श- तो हा होता विकास कदम, शिर्या शिर्या, तू बघितलं असेल तर.
हं. हं, हं. हां. हां, हां.
हो हो हो.
तर तो किती किती लहान लहान होता, पण तो मांडीवर लोळायचा माझ्या, म्हणजे एरी कॅमेऱ्याच्या बाहेर नाही, पण पण त्यामुळे व्हेरी कम्फर्टेबल, खांद्यावर बा आजोबांच्या हात टाकायचा.
हां. हं. <laughs>
त्याच्यामुळे तसं काही प्रॉ मी नाही प्रॉब्लेम आहे.
मिळालं. हं.
त्याच्यामुळे मी म्हटलं त्याप्रमाणे ते वाईब्स, पॉझिटिव्ह वाईब्स त्या गिव्ह अँड टेक असतं.
हो, हो. आहे. हो, बरोबर आहे.
हो.
तर आता आमची जनरेशन आहे, त्यांनी सगळ्यात तुमचा मेन रोल तो बघितलाय तो लगेरोमध्ये आणि तो प्रचंड सगळ्यांना गांधींचा, त्या याच्याबद्दल काय सांगता?
गांधी गांधी.
म्हणजे आम्हाला खूप क्युरिओसिटी आहे त्याच्याबद्दल.
अ, मला असं वाटतं की मी डायरेक्टरचा ॲक्टर आहे म्हणून.
हं.
मग अनेकदा ती मला त्या कॅरेक्टरमध्ये मी नाही बघत, डायरेक्टर बघतात.
हं.
म्हणजे मी ते कॅरेक्टर करीन हे माझ्यापेक्षा जास्ती कॉन्फिडन्स डायरेक्टर असतो.
ओके. त्यांना. हं.
त्याच्यामुळे मी गांधी करू शकेन असं मला वाटलं नव्हतं. मी तिथे गेलो होतो ते विद्या बालनच्या आजोबांचा एक सेकंड सेकंड इनिंग्स home नावाचा एक ओल्ड एज होम आहे.
ते सेकंड इनिंग्स हो. हां, हां. हो, हो, हो.
त्यातल्या एकापेक्षा एक चक्र म्हातारे आहेत.
हो, हो. बरं.
माझ्याकडे बघून तो म्हणाला की let me try you for Gandhi's role. म्हटलं मी गांधी नाही वाटणार, एक बारीकपणा सोडला तर माझी गांधी काहीच नाही आहे.
हं. नाही, हां.
पण त्यांनी के ट्रायल घेतली आणि मग त्यांनी त्याला टोटल, त्याला आणि विधू विनोद चोप्रा जे प्रोड्युसर होते त्यांना फारच आवडलं.
हं. हं.
सगळ्यात कंटाळवाणा आणि सगळ्यात जास्ती वेळ घेणारा मेकअप या लगेरोमध्ये केला.
त्याला होता का? बरं, बरं.
रोज सव्वा दोन ते अडीच तास लागायचे मेकअपला रोज रोज, आणि पेशंटली बसायला लागायचं.
मेकअपला रोज.
तू मगाशी म्हणालास की यंग जनरेशनला बरोबर सरांचं कसं हे आहे, तर मी सांगतो की आपल्यापेक्षा as far as humour is concern ते सर्वात यंग आहे, कारण <laughs> त्यांचा ह्युमर हा आपल्या सगळ्या जनरेशनला बीट करू शकतो असा आहे.
हं, हं. हं. हां. हं. हां.
तर त्याबद्दल तू जितकं त्यांच्याबरोबर राहशील तितकंच तुला कळेल की आपला ह्युमर काहीच नाहीये त्यांच्यासमोर.
नाही, तसं नाही. मला काय वाटतं की ते नाही कंटेम्पररी राहायला असं नाही, तर तुमची एक दृष्टी असते.
म्हणजे कंटेम्पररी राहायला बद्दल म्हणून हे का?
मला नेहमी वाटतं की जसं तुझं एक संगीताचा कान असतो ना,
हं.
तसा विनोद टिपण्याची किंवा व्यंग टिपण्याची एक दृष्टी असते.
हं. हं.
ती आपोआप आपोआप तुम्हाला दिसतंच ते असं.
हो.
हं.
<laughs> हे कसं तुम्हाला त्यातलं कळतं ना, ब्युटी, अरे
हां, हां.
येस येस
लवली गाणं, ते लवली रिदम कुठले म्हणजे,
हां, हां, हां. हां.
हो हो.
तर ते तुला तुला पाहिजे, तुला काही तुला संगीतातलं काही माहीत नाही, तुला काय कळणारच नाही ना.
कळतं. हां, हां. तरी कळतं. हां, हां.
तसं ही दृष्टी असते विनोद किंवा व्यंग टिप टिपण्याची.
हं.
तर असं
म्हणजे तुम्ही माणसं बघितली की तुम्हाला व्यंग दिसतात लगेच.
नाही, असं नाही, असं दिसतं
म्हणजे आता
मला वाटलं की माझ्यातला काही व्यंग
दिसतं नाही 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 दिसतंच असं दर दरवेळेला असं ते असं काही ते तसं नसतं,
तुझ्यातलं उचललं आहे ऑलरेडी.
<laughs> आता काही एक चार पाच रॅपिड फायर आहे.
पण ती एक दृष्टी असते.
तर <clears throat> films की नाटक काय जास्त?
खरं म्हणजे नाटक आणि फिल्म दोन्ही स्पॉन्सर्ड सिरियस नाही,
हं. मग आता दिल दिमाग और बत्तीमध्ये तुमचे बरेच कॅरेक्टर्स आहेत आणि गांधी.
पण त्यातलं एक म्हणजे सगळं सांगायला प परवानगी नाही आहे आम्हाला, म्हणजे
नाही नाही कॅरेक् हां हां
गेटअप्स गेटअप्स
गेटअप्स गेटअप्स आहेत.
गेटअप्स आहेत आणि गांधीमध्ये पण तुम्हाला मेकअपला वेळ लागला, तर मग डी डी बी का गांधी, कुठली भूमिका? कारण का इथं पण तुमचे बरेच कॅरेक्टर्स आहेत आणि इथं तुम्हाला वेळ लागला मेकअपला.
दोन दोघांमध्ये एक साम्य म्हणजे मी करताना मी त्याचा रिझल्ट काय येणार हे अधिक माहीत नव्हतं. ते म्हणजे ते सिनेमामध्ये नाही कळत, हे दोन खूप साम्य आहे.
हं. हां.
पण ती गांभीर गांधींची गंभीर भूमिका होती. इकडे इकडे मजेशीर भूमिका गांभीर्याने केलेली आहे.
मजेशीर. बरं.
हो हो.
हां, म्हणजे गंभीरपणे ते अधिक कठीण आहे. हा
आता तुम्ही रायटर पण आहात आणि ॲक्टर पण आहात, तर रायटर का ॲक्टर जास्ती काय आवडतं तुम्हाला?
मला स्वतःला आवडतं की म्हणजे अवॉर्ड्स बरीच मिळाले आहेत, पण मला रायटिंगचा अवॉर्ड मिळाले आनंद जास्ती होतो.
हं. हं.
हो, आता नॅशनल अवॉर्ड ॲक्टिंगला पण मिळालं, रायटिंगला पण मिळालं, पण रायटिंगचा आनंद जास्त झाला.
हं. हं. आता सागर पण इथं बसले तर त्याला पण दोन प्रश्न विचारावेच लागतील. तू पण डिरेक्शन करतो आणि ॲक्टिंग पण करतो, तुला काय आवडतं?
मला विचारलंस तर मला ऍक्टिंग जास्त आवडतं.
हं.
डिरेक्शन आवडतं नाही असं नाही, पण जसं बरेच वेळा तुम्ही लिहिता एखादं पात्र आणि ते डिरेक्ट करता तेव्हा मजा येते जास्त.
हं.
पण ऍक्टिंगला इतरांनी लिहिलेलं पात्र तुम्ही ते जगणं आणि त्याचा तुमचा अभ्यास, जसं दिलीप काका म्हणाले तुम्ही काहीतरी उचलता प्रत्येक ठिकाणाहून आणि ते इम्प्लिमेंट करणं आणि सगळं सगळीकडे मॅच होतं अशातला भाग नाहीये, पण ऍक्टिंग जास्त प्रेफर.
हं. हां. हं. हं. नाही. हां. आता तू धोनी बरोबर पण एक ॲडव्हर्टाईज केलेली.
कालच आली होती.
हां.
आणि माझ्याबरोबर तर तू खूप काम केलेलंच आहे, मी पण तुला काम दिलेलं वगैरे आहे, तर तुला जास्ती कुठं मजा आली?
हो हो. आता तुझा शो आहे म्हणून मी तुझं नाव घेतो.
हा.
तुझ्याबरोबर जास्त मजा आली मला.
Thanks.
पण आता असे प्रश्न यायला लागले म्हणून मला वाटतं की आपण थांबवावा हा शो इथे.
थांबवा.
हो, थांबवून टाकू.
ठीक आहे, आता वेळ झाली आहे थांबायची. तर मला फक्त एवढंच सांगायचं की हा चित्रपट येतोय, तर त्यांनी जसं सांगितलं की डोकं बाहेर ठेवून थिएटरच्या तुम्ही हा चित्रपट बघा आणि मजा करा.
पण तुला तुला डोकं आहे का?
हो, मी तेच विचारणार होतो.
कॅमेरा बंद कर, तू पण कर. उठा.